सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 76 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. तन्वी आणि अर्जुन कुणालच्या घरी निघाले होते. 4 वाजले होते आणि आता दोघेही छान तयार झाले होते. अर्जुनने त्याचे कपडे घातले. तन्वीने छान फ्लेंट हिरव्या रंगाचा ड्रेस घातला होता. हलकासा मेकअप केला होता तिने आणि अर्जुनने तनू अशी तिला हाक मारली आणि तिने ओळखलं. हसून त्याच्याजवळ गेली. त्याच्या हातातून टाय घेतला आणि त्याच्या गळ्यात टाकणार इतक्यात अर्जुन सरांचा खट्याळपणा सुरू झाला. त्याने मान खाली करण्याऐवजी टाचा उचलून आणखीन वर केली आणि तन्वी म्हणाली, अरे आता असं काय करतोस, मलाही तयार व्हायचं आहे ना, नखरे बंद कर. आणि असं म्हणून तिनं पुन्हा त्याच्या गळ्यात टाय टाकण्याचा प्रयत्न केला, पण तो पुन्हा थोडी उडी मारतच मागे सरकला आणि ती थोडी वैतागली आणि चिडून म्हणाली, अर्जुन what is this, आता अजिबात हलायचं नाहीस, नाहीतर बघ मग. आणि तिने तिसऱ्यांदा प्रयत्न केला, पण लगेच ऐकतील ते अर्जुन सरकसले. आणि तन्वीने पाय आपटत रडक्या आवाजात म्हणाली, आ अर्जुन आता मी नाही जा, नाही बांधत तुझा कंठ लंगोट. असं म्हणून ती त्याच्या अंगावर टाय फेकून तिचं आवरायला निघाली. तसा अर्जुनने फार हसून तिला हाताला पकडून स्वतःकडे वळवली आणि एका हिसक्यात तिला ओढून मिठीत घेतली आणि कंटिन्यू तो हसत होता. ओ my God तन्वी, अगं हे होतं होय ते, यानं माझी झोप उडवली होती माहिती आहे का तुला? You are so funny यार, तू फारच गमतीशीर आहे बघ. कुठून कुठून सुचतं गं तुला हे? मला तर अजिबात म्हणजे अजिबात वाटलं नव्हतं की ते कंगोट नाही लंगोट. आणि तन्वी गाल फुगवून म्हणाली, कंठ लंगोट. आणि अर्जुन हसून म्हणाला, हां तेच ग, कंठ लंगोट म्हणजे टाय असेल. व्हेरी इंटरेस्टिंग हां बेबी. तो तिचं नाक पकडून ओढत खूप खूप हसत म्हणाला. आणि तिने तशीच त्याच्या मिठीत त्याच्या गळ्यात टाय टाकून तसाच त्याचा गळा आवळला आणि तो बेसावध होता. त्याने मोठे डोळे करून म्हणाला, ओ नो, अगं हे काय करतेस, सोड नाही तर जीव जाईल माझा. आणि तन्वी ती टाय तशीच खाली ओढून त्याचा चेहरा तिच्या तोंडाजवळ आणून म्हणाली, असा कसा घेईन मी तुझा जीव? तू जितका छळतोस ना मला, त्याचा बदला घेतल्याशिवाय तुझी सुटका नाही, कळलं? आणि तो त्याचा गळा सोडवत म्हणाला, पण मी काय केलंय आणि कसला बदला घ्यायचा आहे तुला? आणि ती कमरेवर हात ठेवून म्हणाली, तू काही केलं नाही ना, मग आता टाय बांधताना कोण त्रास देत होतं? आणि अर्जुन थोडा हळू आवाजात म्हणाला, अगं तो होय, तो त्रास नाही काही, तो तर मी रोमॅन्स करत होतो. आणि हे ऐकून टीट फॉर टॅट करणाऱ्या तन्वी मॅडम हे विसरूनच गेल्या की त्यांनी ठरवलं होतं त्यांच्या नवऱ्याशी भांडायचं नाही आणि त्याला लात मारली म्हणून तिला फार गिल्टी वाटत होतं. हे सगळं सगळं विसरून तिने त्याच्या पायावर एक लात मारली आणि अर्जुन तोच पाय वर घेऊन आउच ओ गॉड असं जोरात ओरडला आणि म्हणाला, तन्वी what is this यार, असं करतात का?
आणि तन्वी आपण काहीच नाही केलं असं दाखवत म्हणाली, अरे मी कुठे काय केलं? आणि अर्जुन तिच्याकडे डोळे मोठे करून पाहून म्हणाला, अगं लात का दिलीस तू मला, लागली ना? आणि तन्वी म्हणाली, हां अरे ते होय, तो तर मी रोमॅन्स करत होते. कसा वाटला रोमॅन्स तुला, आवडला ना? आणि अर्जुनने डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाला, अच्छा म्हणजे त्याचा बदला घेतलास होय तू, किती आगाऊ आहे ग तू. आणि तन्वी आता त्याचा टाय बांधून देत म्हणाली, मग तू काही कमी आगाऊ आहेस का? आधी सुरुवात कोणी केली, मी देत होते ना तुझा टाय बांधून. आणि अर्जुन म्हणाला, ए टाय नाही ग, कंठ लंगोट म्हण ना, तुझ्या तोंडातून ते ऐकायला खूप छान वाटतं मला. आणि आता त्याचा कंठ लंगोट तिनं बांधून दिला आणि दूर होत म्हणाली, सोड मला, आता माझं आवरते. असं म्हणून ती पुन्हा ड्रेसिंग टेबलजवळ गेली आणि हातात लिपस्टिक घेऊन कोणती लावावी हा विचार करत होती. आणि अर्जुन तिच्याजवळ जात म्हणाला, तन्वी वेट. आणि तिने त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. मग तो म्हणाला, लिपस्टिक लावण्या अगोदर माझं एक काम आहे तुझ्याकडे, ते झालं की मग लिपस्टिक लाव तू. आणि ती म्हणाली, कसलं काम आहे, झालाय ना आता तू रेडी? आणि मी टाय पण बांधून दिला, आता काय राहिलं? मग अर्जुन तिला मिठीत घेत लाडात येऊन म्हणाला, गिव मी अ किस, आत्ताच दे, नाही तर पुन्हा ओरडशील लिपस्टिक पुसली म्हणून. आणि ती हसून गोड गोड लाजली. मग तिने त्याच्या डोळ्यांवर हात ठेवला आणि त्याच्या ओठावर अलगद हळूच ओठ टेकवले. आता एवढ्याशा चिल्लर किसने अर्जुन सरांचं समाधान होईल का? त्यानं तशीच तिला मिठीत आवळली आणि खूप खूप डीप किस करू लागला, खूप फोर्सली. आणि त्याच्या त्या अचानक झालेल्या हल्ल्याने ती बावरली आणि आधारासाठी तिने त्याच्या कोटाला पकडलं. त्याचं किस करणं चालूच होतं आणि आता आधी त्याच्या तोंडातून तिचं तोंड बाजूला काढण्याचा प्रयत्न करणारी तन्वी त्याच्या किसला तसाच फोर्सली प्रतिसाद देत होती. आणि अर्जुनने तिला खूप खूप आवडली. तिची छाती आता त्याच्या छातीवर जोरात प्रेस करत होती आणि ती उत्तेजित होत होती. मग जरा वेळाने त्यानं तिला मिठीतून सोडलं आणि एका हाताने ओठ पुसत हसत म्हणाला, आता लाव तू, तुला हवी ती लिपस्टिक, माझं झालं. आणि तन्वी नुसती हसली. मघाशी त्याला भांडणाऱ्या तन्वीच्या डोळ्यात आता मादकता उतरली होती आणि आता ती त्याला ओरडली नाही त्याच्या या आगाऊपणाबद्दल. उलट आणखीन थोडा वेळ हे चालू राहिलं असतं तरी तिला चालणार होतं. आता तन्वी आणि अर्जुन गाडीत बसले होते आणि अर्जुन तिला म्हणाला, तन्वी तू करशील का ड्रायव्हिंग? आणि ती म्हणाली, नाही नको, तूच कर. आणि अर्जुन म्हणाला, ओके. आणि गाडी स्टार्ट करून म्हणाला, टेल मी ॲड्रेस. आणि आता तन्वी मॅडम शांत न बसता मागच्या वेळी त्यानं जे केलं त्याचा बदला घेणार होत्या. आणि ती म्हणाली, ड्रायव्हर कोण आहे? तू ना? मग सगळे रस्ते तुला माहीत पाहिजेत ना, आणि ॲड्रेससुद्धा. आणि अर्जुन थक्क होऊन हवेत हात उडवून म्हणाला, what are you mad? मला कसं माहीत असेल तुझ्या भावाचं घर?
आणि तन्वी बारीक डोळे करून त्याला म्हणाली, तसंच जसं अतुलच्या घरी जाताना मला माहीत होतं ना. आणि अर्जुनला आता समजलं की ती मुद्दाम करत आहे हे, त्या दिवशीचा बदला घेण्यासाठी. किती स्मार्ट आहे नाही? स्मार्ट नाही, ओव्हर स्मार्ट आहे ही. अगदी संधी चालून आली की जशास तसं उत्तर देत असते. आणि तो म्हणाला, हे बघ तन्वी, एकतर तू गाडी चालव किंवा मला ॲड्रेस दे. आणि ती म्हणाली, तू मला दिला होता का ॲड्रेस? तरी पण मी तो मिळवला. म्हणजे तूच मला सांगितलं होतंस ना तसं, तुझा तू शोध म्हणून. मग आता तू ही शोध. आणि तसंही काही अवघड नाही कुणालचं घर शोधून काढणं. चल लवकर. आणि अर्जुन वाकडं तोंड करत मनात म्हणाला, हिचा भाऊ बॉलिवूडचा सुपरस्टार किंवा देशाचा प्रेसिडेंट लागून गेला आहे ना, सगळ्यांना त्याचा पत्ता माहीत असायला. आणि तो तिला म्हणाला, अगं मी कसा विचारू, फोन नंबर तरी दे तुझ्या भावाचा. आणि ती हाताची घडी घालून म्हणाली, मिळणार नाही, तू शोध आणि मला घेऊन चल माझ्या माहेरी. आणि अर्जुन म्हणाला, माहेरी निघाले तर इतका रुबाब मॅडमचा, आणि मग माहेरी पोहोचल्यावर काय थाट बघूच नका. माझ्या गळ्यात पट्टा अडकवून दारात उभा करू नये म्हणजे मिळवली. आणि आता अर्जुन सरसुद्धा थोडे चिडले आणि म्हणाले, okay, you give me a challenge, fine. तू मला चॅलेंज देतेस ना, चालेल. I accepted your challenge. मी तुझं हे चॅलेंज स्वीकारलं. आता मग तू एक काम कर, असं म्हणून त्यानं त्याच्या खिशातून रुमाल काढला आणि तिच्या डोळ्यांना बांधला. आणि तिला काही कळेच ना. अरे अर्जुन, तू हे काय करतोस, माझे डोळे का बंद करतोस, असं ती त्याला म्हणाली. आणि अर्जुन म्हणाला, तू मला ना तुझ्या भावाचा ॲड्रेस सांगितलास ना फोन दिलास, मग आता मी तुला बरोबर घेऊन जातो की नाही बघच तू. अजिबात पाहायचं नाही तो रस्ता. तुला काय वाटलं मला सापडणार नाही? अर्जुन म्हणतात मला, कळलं? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जर मी तुला बरोबर तिथपर्यंत नेलं तर तू मी म्हणशील तसं करायचं, कळलं? Are you ready? आणि तन्वीने थोडा मनात विचार केला आणि म्हणाली, नाहीतर याला कुणालचं घर सापडणारच नाही मला विचारल्याशिवाय. असाही तोच हरणार आहे, मग त्याची ही कंडिशन मान्य करायला हरकत नाही. आणि त्याला म्हणाली, ओके डन, हसून असं म्हणाली, बघ हा अर्जुन, तूच फसशील, तुला माहीत तरी आहे का? आणि तो म्हणाला, आता तू चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आहे ना, मग आता गप्प बस. आणि तन्वी झाकलेले डोळे मिटून गप्प बसली. इथे तिथे फिरून कंटाळा आला की मगच त्याचं डोकं ठिकाणावर येईल. आता अर्जुननं हे सगळं मुद्दामच केलं होतं. त्याच्याकडे कुणालचा फोन नंबर होता आणि घरीही जाऊन आला होता तो त्याच्या, पण तिला सरप्राईज देण्यासाठी तो हे करत होता आणि तीच कन्फर्म हरणार होती. मग तिच्याकडून हवं ते करून घ्यायचं होतं ना अर्जुन सरांना, म्हणून हा सगळा तिच्यासाठी रचलेला डाव. आणि तन्वी मॅडमसुद्धा आपोआप अर्जुन सरांच्या गळाला लागल्या. तिला वाटत होतं की ती त्याला खेळवते, पण असं कधी होईल का? बुद्धिबळाच्या खेळात कसलेले खेळाडू असलेले शातीर अर्जुन सर कधीच कुणाच्याच तालावर नाचणार नाहीत.
आणि आता त्यानं साधारण 40-50 मिनिटांनी गाडी थांबवली आणि ती उत्सुकतेने म्हणाली, अर्जुन पोहोचलो का आपण? आणि अर्जुन म्हणाला, नाही अजून, पण ऑलमोस्ट पोहोचलोच. मग मी आता काढू पट्टी? तिनं विचारलं. आणि तो म्हणाला, नाही आत्ताच नाही, आपल्याला अजून थोडंसं चालत जायचं आहे. मग एक मोठ्या ब्रिजवरून चालत जायचं, मग रेल्वे क्रॉसिंग आहे, ते पास केलं की मग आलं घर. आणि तन्वी मनात म्हणाली, ओ गॉड, यानं कुठं आणलं आहे मला, भलतीकडेच. आणि मग अर्जुनने तिला थोड्या वेळ घराच्या बाजूने चालवली, मग बेल वाजवली. कुणालने दार उघडलं आणि तिचे बांधलेले डोळे पाहून त्यानं हसून खून करून विचारलं, आता हे काय नवीन? आणि अर्जुन त्याला इशारा करून म्हणाला, गप्प बस. मग त्यानं तिला हॉलच्या मधोमध आणून उभा केली आणि तिची पट्टी सोडली. आणि तिने आता यानं मला कुठं आणलं आहे, मॅड कुठला, असं मनात म्हणून हळूच डोळे उघडले आणि फार आश्चर्याने थक्क होऊन जवळजवळ किंचाळत म्हणाली, कुणाल तू? आणि तिने गोल गोल फिरून पाहिलं तर घरही तेच होतं. ओ my God असं म्हणून ती विश्वास न बसून तोंडावर हात ठेवून अर्जुनकडे पाहून हसत होत म्हणाली, तुला कसं माहीत हे घर? मी तर तुला सांगितलंच नव्हतं. आणि अर्जुन हसून म्हणाला, तू झोपेतून नाही जागी झाली तर सूर्य उगवणारच नाही काय ग? आणि तन्वी मनात म्हणाली, उंट कुठला, लागला तिरका बोलायला. आणि ती कुणाललाच म्हणाली, कुणाल तू सांगितलं याला? आणि कुणाल म्हणाला, मी नाही बाबा, तोच आला होता मला भेटायला. आणि तन्वी पुन्हा थक्क होऊन म्हणाली, काय म्हणजे तुम्ही दोघं भेटला आहात एकमेकांना आणि मला माहीतच नाही? किती दुष्ट आहात रे दोघेही. आणि आता कुणालला नाही म्हटलं तरी थोडं टेन्शन आलं. तो जरी तिचा मोठा भाऊ असला तरी तिला टरकून असायचा. आणि अर्जुन म्हणाला, कुणाल अरे हिला घाबरायची काही गरज नाही, ही काहीच करत नाही, हीच खूप घाबरते पालीला, बिनशेपटीची वाघीण कुठली. आणि तन्वीही म्हणाली, आणि तू पिसाळलेला धूमकेतू. झालं यांचं पुन्हा सुरू. जनरली लव्ह स्टोरीमध्ये किंवा कोणत्याही कपलमध्ये एक शोला आणि एक शबनम असं कॅरेक्टर असतं, पण या क्रेझी कपलच्या लव्ह स्टोरीत दोघेही शोला होते. नुसती धगधगणारी आग. कुणीच कुणाला कमी नाही, अगदी तोडीस तोड, लोहा लोहे को काटता है अशीच त्यांची अवस्था. मग तन्वीकडे वळून अर्जुन म्हणाला, आणि काय ग, आम्ही दुष्ट का? पण तुझ्यापेक्षा कमीच. तू किती आणि काय काय लपवतेस आमच्यापासून, आणि काय काय लपवायला लावलंस त्या कुणाला माझ्यापासून? आणि आम्ही एक गोष्ट तुझ्यापासून लपवली तर काय चुकलं ग? आणि आता आम्ही अमेरिकेत सुद्धा भेटणार होतो एकमेकांना. आणि हे ऐकून आता तन्वी चाटच पडली. सगळं माहीत असूनही तो तिच्याकडून सगळं काढून घेत होता. आणि आता तन्वी थोडीशी शांत झाली, वरमली, कारण या सगळ्यात तिची चूक जास्त मोठी होती.
आणि टिट फॉर टॅट करण्याची तिलाही सवय होतीच की, मग अर्जुनने ते केलं तर कुठे बिघडलं? आणि अर्जुन म्हणाला, सो मिसेस तन्वी अर्जुन, तुम्ही कंडिशन हरलेला आहात आणि आता मी सांगेल तसंच तुम्हाला करावं लागेल, कळलं? As per my condition, got it? आणि ती हार मान्य करत फक्त हसून म्हणाली, ओके, I am ready. आणि कुणाल म्हणाला, ए पण आता दोघांनाही मी सांगून ठेवतोय हां, आता हे माझं शेवटचं, यापुढे मला तुमच्यामध्ये घ्यायचं नाही, कळलं? मी खूप वैतागलो आहे यार तुम्हा दोघांच्या या टशनवाल्या लव्ह स्टोरीने, माझाच मधल्यामध्ये सँडविच झाला. आणि हे ऐकून तन्वी अर्जुन दोघेही हसायला लागले आणि अर्जुनने तिला हळूच डोळा मारला आणि तिनेही आता न लाजता त्याला डोळा मारला. आणि अर्जुन मनातच हसत म्हणाला, ओ गॉड, इथेही टिट फॉर टॅट, ही मुलगी ना खरंच अफलातून आहे. आणि कुणाल म्हणाला, आणि अर्जुन आपण भेटणार होतो ना अमेरिकेत, मग तू का नाही बोलला काही? का लगेच न सांगता इंडियामध्ये निघून आला? आपलं ठरलं होतं ना भेटायचं. आणि आता अर्जुन तन्वीकडे सहेतुक पाहत तिच्यावर डोळे रोखून हळूच मादक आवाजात म्हणाला, तनू सांगू का का आलो मी त्याला न भेटता? आणि ती लाजून खाली बघायला लागली. आणि आता अर्जुन हसून म्हणाला, अरे ती तन्वी ना, असं म्हणताच आता तो सगळं कुणाला सांगेल की काय, म्हणून ती अर्जुनच्या हातात हात घालून म्हणाली, अरे तू चल ना, आधी चहा कॉफी काहीतरी घे, मी तुला आमचं सगळं घर दाखवते, चल. आणि गप्पा काय मारायच्याच आहेत, भरपूर वेळ आहे त्यासाठी. आणि अर्जुन हसून तिची ती गंमत पाहत होता आणि पुन्हा हळूच तिच्या कानाजवळ ओठ नेत म्हणाला, मी ते नव्हतो सांगणार डार्लिंग, तू आजारी होतीस जास्त हे सांगणार होतो, पण कशाने आजारी होतीस हे नव्हतो सांगणार. आणि आता तन्वी लाजून खाली बघायला लागली आणि अर्जुन तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, आता क्यूट दिसत आहेस तू, अशी गोड लाजताना. मग तन्वी आणि कुणालने अर्जुनला पूर्ण घर फिरून दाखवलं आणि तन्वी म्हणाली, आपण डिनर करूया का? आणि कुणाल म्हणाला, आपण थोडं थांबूया का, माझ्याकडे तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. आणि तन्वी म्हणाली, what surprise? आणि कुणाल म्हणाला, हो, तुमच्या लग्नात काहीच देता नाही आलं म्हणून माझ्याकडून तुम्हा दोघांसाठी हे गिफ्ट, असं म्हणून त्यानं एक लिफाफा त्या दोघांच्या हातात दिला आणि तो तुम्ही घरी जाऊन फोडा असं त्यानं सांगितलं. मग कुणाल म्हणाला, आणि आणखीन एक सरप्राईज आहे, म्हणजे मला तुम्हाला कोणाला तरी भेटवायचं आहे. आणि तन्वी म्हणाली, कोणाला? मग कुणाल म्हणाला, फक्त 2 मिनटं थांब हं, सगळं कळेल. आणि इतक्यात डोरबेल वाजली आणि एक मुलगी आत आली आणि तिला पाहून अर्जुन फार आश्चर्यचकित झाला, कारण ही तीच मुलगी होती जी त्याला मॉलमध्ये धडकली होती. आणि कुणाल ओळख करून देत म्हणाला, ही रिया, माझी होणारी बायको. आणि मग अर्जुनला आठवलं की मॉलमध्ये हिला पाहिल्यापासून असं का वाटत होतं की कुठेतरी हिला पाहिलं आहे, कारण अर्जुनने एअरपोर्टवरती कुणालसोबत तिला पाहिलं होतं. आणि आताही अर्जुनला तिच्या डोळ्यात पाहून असंच वाटत होतं की तिचं आणि त्याचं काहीतरी कनेक्शन नक्कीच आहे.